अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील आदिवासी समाजातील कुटुंबांना पाडबांधारी विभागाने अतिक्रमण हटवण्यासंदर्भात नोटीस दिली असून अगोदर या कुटुंबाचा पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावावा नंतर अतिक्रमण काढावे या मागणीसाठी एकलव्य संघटनेच्या वतीने सोमवार कोपरगाव तहसील कार्यालय येथे बिराड आंदोलन करण्यात आले असून चाळीस कुटुंबातील महिला पुरुष आणि लहान मुले भर उन्हात तहसील कार्यालयाच्या समोर बसले आहे दुपारच्या जेवणासाठी महिलांनी तहसील कार्यालयाच्या आवारात चुली पेटून त्याच ठिकाणी भाकरी थापल्या आणि भाजी बनवत आंदोलनकर्त्यांना वाढण्यात आल्या जोपर्यंत या कुटुंबाच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आंदोलन असेच सुरू राहणार असल्याचे एकलव्य संघटनेचे कोपरगाव तालुका अध्यक्ष उत्तम पवार यांनी म्हटले आहे आज एकलव्य संघटना संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब महासचिव किरणजी ठाकरे सर व त्याचबरोबर या ठिकाणी रामेश्वरजी माळी साहेब ना नाशिक जिल्हा युवा अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत तर आज एकलव्य संघटनेच्या माध्यमातून कोपराव तालुका तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी बिरड मोर्चा या ठिकाणी घेऊन आलो आहोत तर या ठिकाणी राऊंदे गावातील इरिगेशन आदिमध्ये आदिवासी कुटुंब हे चाळीस पन्नास कुटुंब त्या ठिकाणी राहतात गेले आमच्या सत्तरऐंशी वर्षापासून हे कुटुंब राहतं जर आज सांगायला दुःख वाटतं की आमच्या पूर्वज त्या ठिकाणी आम्ही त्यांचा ज्यावेळेस अंत झालं तर त्या ठिकाणी ठेवण्यात आली आमच्या मुलांचे आजोबांचे जन्म त्या ठिकाणी झालेत आणि त्या ठिकाणी इरेगेशन विभागाने आम्हाला नोटीसा पाठवल्या का आपण आठ दिवसात या ठिकाणी आपलं स्थलांतर करून घ्यावं आज आम्हाला संघटनेच्या माध्यमातून ही विनंती करतोय का हे जे चाळीस पन्नास कुटुंब आज या ठिकाणी तहसील कार्यालयात बसलेले आहेत आज आपण बघत आहात का बिरड आज संपूर्ण लहान सहित या ठिकाणी बसले आहेत एवढ्या उन्हाच्या तडाग्यात या ठिकाणी बसलेल्या आहेत तर एक सरकारला विनंती आहे की आपण आदेश काढलेत का केस विभागातून यांना हटवण्यात यावं पण ज्यांना स्वतःची गुंठाभर जागा नाही पाय ठेवायला जागा नाही ज्या जा ठिकाणी आम्हाला राहायला जागा नाहीच आहे पण मेल्यानंतरसुद्धा जागा नाही आहे आणि त्या ठिकाणी आमच्या सर्व कुटुंबांना त्या ठिकाणी नोटीस काढण्यात आलेल्या आहेत तर तर्सधारण साहेबांना आज आम्ही या ठिकाणी व्हिडिओ कॉड आलेले निवेदनही देण्यात आलं आहे का ज जवळ आमचं पुनर्वसन या ठिकाणी होत नाही तो परत पोतर या ठिकाणी आंदोलन होणार आहे तर रौंदे गावात त्या ठिकाणी गावठाण ज्या ठिकाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी या कुटुंबांना बसवण्यात यावं म्हणून आज एकलव्य संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही संपूर्ण राऊंद्या गावातील आदिवासी या ठिकाणी बसलेले आहोत पाहिजे आम्ही गरीब गरीब आदिवासी आहे आम्ही उन्हातानात काम करतो तो, तो लेकर बाया घेऊन हिंडतो आम्ही आम्हाला जागा नाही आयती जर येईन आम्हाला उठवलं तर कुठं जाणार आम्ही आम्ही भरपूर बर, वर्षापासून राहतो आम्ही कामधंदे करतो उन्हा तानात लेकर बाळा घेऊन येतो आम्ही हा कशीर जागा पाहिजे आम्हाला आता आमची पिढी म्हणजे तिसरी पिढी चालू आहे भरपूर दिवस त्या जागा देऊ जागा देऊ कुठे जागा देणार तुम्ही आम्हाला कुठे जागा देणार सांगा ना आम्हाला आम्हाला जागा द्या जागा पाहिजे आम्हाला कुठे